या बातमीचे प्रायोजक आहेत ओंकार प्लास्टिक इंडस्ट्रीज. शेती उपयोगी साहित्य, शेती संबंधी साहित्य आणि इतर साहित्य होलसेल दरात मिळण्याचे जुन्नर तालुक्यातील एकमेव ठिकाण.
गोंदिया जिल्ह्यात तेजस्विनी महिला संमेलन फार उत्साहात पार पडलंय. यामध्ये मोठ्या प्रमाणावर महिला सहभागी झाल्यात. संपूर्ण विश्व पुरुष प्रधान देश आहे, पण या पुरुष प्रधान देशामध्ये महिलांना आरक्षण मिळवण्यासाठी फार मोठा संघर्ष करावा लागला नाहीये. त्याचबरोबर महिलांचे महिलांना त्यांच्या हक्काची जाणीव, समाजामध्ये स्थान, कौटुंबिक परिस्थिती, देशाच्या विकासासाठी आणि इतर सर्व गोष्टी महिलांनी देशाच्या विकासामध्ये फार महत्त्वाचे योगदान दिलेले आहे. घर सांभाळत असताना सामाजिक बांधिलकी जपण्याचं काम महिला करत असतात. आज प्रत्येक देशाच्या राजनैतिक जडणघडणीमध्ये महिलांचं फार मोठं योगदान आहे. महिला या देशाच्या विकासासाठी प्रगतशील आहेत. देशाच्या जडणघडणीमध्ये महिलांचा मोलाचा वाटा आहे. ही जाणीव महिलांना करून देण्यासाठी तेजस्विनी महिला संमेलन गोंदिया येथे घेण्यात आले. या कार्यक्रमामध्ये हजारोंच्या संख्येनं महिलांनी सहभाग घेतलाय.
उपाय योजना हम लोग कर सकते हैं।
कार्यक्रम के बारे में क्या बताएंगे?
और मैं ये सवाल का जवाब अधिकार वाणी से इसलिए दे सकती हूँ क्योंकि महिला एवं बाल
तेजस्विनी महिला सम्मेलन में यहाँ जो मैं आज आमंत्रण मिला, इनके प्रेमवश
माइक ऊपर
कल्याण विभाग में मैं नौकरी करती हूँ।
आई, मगर ऐसे सम्मेलन तो मैं बहुत पहले कई बार कर चुकी हूँ, इसमें कोई नया नहीं है।
साथ ही मैं दस सालों से बच्चों के साथ, जो बोला जाता है कि अनाथ बच्चे, जो निराधार बच्चे, साथ ही जो बिगड़े हुए बच्चे हैं, बोला जाता है, एक स्टिग्मा लगाया जाता है, ऐसे बच्चों की संस्था में मैं बारह साल से नौकरी कर रही हूँ और साथ ही उनके पुनर्वसन के लिए, उनके विकास के लिए काम कर रही हूँ।
महिला भी वही है, मैं भी वही हूँ। मगर आज जो यहाँ पर सिर्फ और सिर्फ महिलाओं के बारे में बताने बोला, महिला आज भी वही है, पहले भी वही थी और आगे भी वही रहेगी, क्योंकि पुरुष प्रधान विश्व है, देश नहीं बोलूंगी, पुरुष प्रधान विश्व है।
उस समय मुझे ध्यान में आया और साथ ही अपना जो सम्मेलन है आज तेजस्विनी सम्मेलन, यहाँ पर हम लोग जो पोस्टर देख रहे हैं वहाँ पर हमें माँ जिजाऊ भी दिख रही है, हमें झांसी की रानी भी दिख रही है और उसके साथ उनका बच्चा भी दिख रहा है।
आरक्षण मिला है, आरक्षण के लिए हमें लड़ना नहीं पड़ा, इसके लिए पुरुष प्रधान देश को मैं धन्यवाद देती हूँ।
उनके साथ जो पीढ़ी नेक्स्ट जनरेशन को डेवलप करने का जो काम है वो साथ ही उन्होंने किया है।
मगर हम महिलाओं को आरक्षण के माध्यम से अपने आप को एक उभर के एक चाहे नेता के रूप में, अभिने अभिनेता के रूप में, चाहे समाज सेविका के रूप में आगे आना है, उसके लिए सभी महिलाओं को मैं प्रोत्साहित करूंगी और जो पद उनको मिलता है उनमें वो अच्छा कार्य करे, समाज के लिए कार्य करे, दूसरी महिलाओं के लिए कार्य करे और देश के लिए कार्य करे।
जो जिजाबाई के जैसा हमें कोई आदर्श मिलेगा नहीं, जो हमें सुजान नागरिक क्या होता है, देश प्रेम, देशभक्त नागरिक क्या होता है, एक अच्छी पीढ़ी निर्माण करने का जो कुछ एक उदाहरण, जीता जागता उदाहरण जिजाबाई के रूप में हमारे पास है और वही हमें करने की जरूरत है। उसके लिए सबसे पहले तो हमें कुटुंब की तरफ, हमारे परिवार की तरफ हमें ज़्यादातर ध्यान देने की जरूरत है।
यही उनको मैं आज यहाँ आशीर्वाद दूंगी, प्रोत्साहित करूंगी।
आज जो संयुक्त परिवार बिखरते जा रहे हैं, संयुक्त कुटुंब का हमारे यहाँ ह्रास होते जा रहा है, वो कहीं ना होकर हम लोग कुटुंब व्यवस्था भी हमारी थोड़ी सी बिगड़ रही है, वहाँ पर हमें ध्यान देने की जरूरत है।
और यहाँ अच्छा सा आयोजन किया गया है तेजस्विनी महिला कार्यकारिणी की तरफ से, उनको मैं बहुत बहुत अभिवादन अभिवादन करती हूँ, अभिनंदन देती हूँ।
अगर हमारे परिवार सक्षम रहेंगे, हमारा परिवार अगर सौहार्दपूर्ण।
धन्यवाद।
आने वाले आज गोंदियामध्ये आपण बघतोय की तेजस्विनी संमेलन हा इथे आयोजित करण्यात आलेला आहे. हा राष्ट्रीय सेवा संघातर्फे झालेला आहे आणि भारतामध्ये महिला स्त्रीचे चिंतन असा हा हा कार्यक्रम आहे. कारण आपण समजू शकतो की स्त्री ही शक्ती आहे आणि भारताच्या निर्माणकरिता स्त्रीचं स्त्रीचं चिंतन कसं व्हावं, स्त्रीचा कशा प्रकारची कार्यपद्धती असायला पाहिजे ज्याच्याने भारताला एक नवीन निर्माण निर्माण करता यावं. कारण आपण नेहमी म्हणतो की भारत हा डेव्हलपिंग कंट्री आहे, तर डेव्हलप कंट्री करण्याकरिता स्त्रीचं काय व्यक्तिमत्व याच्यामध्ये कशा प्रकारचं स्त्रीचं सहभाग असायला पाहिजे या या याच्यावरती खरं तर ह्या चिंतन आहे. आणि या कार्यक्रमामध्ये वेगवेगळ्या सेक्टरच्या श्रेणीतल्या महिला अपेक्षित आहे. की महिलाचं जसं आपण म्हणतो की कॅरेक्टर जर गेलं तर सगळं काही चाललं जातं. एक साधारण आहे की if money is gone something is gone, if health is gone something has gone, but if character has gone so everything is gone असं म्हणतात. तर महिलाचं खरं दागिनं म्हणजे हे तिचं कॅरेक्टर आहे आणि त्याला घेऊन तिने कसं करिअरमध्ये समोर जायचं, कसं स्वतःचं एक स्वतःची पर्सनॅलिटी डेव्हलप करायची आणि आपल्या करिअरमुळे आपल्या व्यक्तिमत्वामुळे समाजाला कसा फायदा होईल या या विषयावर खरं तर हे चिंतन आहे. कभी कुछ करना सीखे आणि हेच आजच्या या कार्यक्रमाचा उद्देश आहे की आपण देशासाठी काय करू शकतो, आपण एक तास देशासाठी कसा काढू शकतो. स्त्रीला असं नेहमी वाटत असते की आपण चांगलं आहे की वाईट, जेवढं लोकांना गरज असते ते आपल्याला तेवढंच समजतात, पण आपल्याला समजून घ्यायचं आहे की आपली शक्ती काय आहे आणि आपण या शक्तीचा समाज घडवण्यासाठी कशा प्रकारे उपयोग करू शकतो याचं चिंतन आपण केलं पाहिजे. तर सगळा समाज समोर जाणार आहे, सगळ्या स्त्री.
न्यूज रिपोर्टर चेतन समरीत, आज चोवीस तास, गोंदिया.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअर सुद्धा करा.